नमस्कार मंडळी, Aarti's Recipe Marathi तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. गुरुपौर्णिमा जवळच आहे तर स्पेशल नैवेद्याचा पदार्थ तर व्हायलाच हवा. अगदी अचूक प्रमाणासह परफेक्ट रेसिपी बनवलेली आहे. सर्व साहित्य मोजण्यासाठी एकतर कप मेजरमेंटचा सेट वापरा किंवा मग वाटी वापरा. इथे मी अर्धा कप वितळलेलं साजूक तूप घेतलंय. तूप कपमध्ये भरताना वितळलेलं असावं. फक्त एक चमचाभर तूप उरवणार आहोत. संपूर्ण तूप कढईमध्ये काढलं. आता एक कप यामध्ये बेसन पीठ घालायचंय. तर बेसन पीठ स्वच्छ चाळून कपमध्ये भरताना हलक्या हाताने दाबून भरायचं. खूप जास्त दाबून किंवा खूप वरचेवर भरायचं नाही. अर्धा कप वितळलेलं साजूक तूप घेतलं, त्यामधून फक्त एक छोटा चमचाभर तूप आपण उरवलंय. यामध्ये एक कप बेसन पीठ घातलंय. आता गॅस अगदी कमी ठेवायचा. सतत मिक्स करत हे बेसन आपल्याला तुपामध्ये छान खमंग खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचंय. सुरुवातीला बेसन कोरडं आहे, संपूर्ण तूप शोषून घेतं आणि हे मिश्रण कोरडं होतं. पण जसं जसं आपण हे मिश्रण भाजत जातो तसं तसं बेसन भाजलं जातं आणि तूप रिलीज करून बेसन पातळसुद्धा होतं. फक्त गॅस कमी ठेवायचा आहे, सतत मिक्स करत राहायचं आहे आणि छान बदामी रंग येऊन खरपूस सुगंध येईपर्यंत बेसन भाजायचंय. गॅस मोठा करायचा नाही, नाहीतर मग बेसन करपू शकतं. आता बेसन भाजत असताना एक पाच ते सहा मिनिटं झाले. तुम्ही पाहू शकतात सुरुवातीला कोरडं होतं पण आता थोडंसं ओलसर दिसतंय. आता इथे दहा मिनिटं झालेले आहे आणि मी बेसन सतत भाजून घेते. बेसन भाजायला थोडासा जास्त वेळ लागतो पण लाडू आपले अगदी परफेक्ट होतात. आज आपण बेसन रवा लाडू करतोय. अगदी टाळ्याला न चिकटणारे गोल गरगरीत रवाळ लाडू तयार होतात. फक्त बेसन व्यवस्थित भाजून घेणं गरजेचं आहे. एकूण बारा ते पंधरा मिनिटं लागतात मंद आचेवर बेसन भाजून घेण्यासाठी. या पद्धतीने पाहू शकतात जसं जसं बेसन भाजलं जातंय ते पातळ व्हायला लागलंय कारण ते तूप रिलीज करतंय. तर एकूण तेरा चौदा मिनिटं झालेले आहे आणि बेसन परफेक्ट भाजलंय. छान असा बदामी रंग आलेला आहे आणि तूप रिलीज केल्यामुळे मिश्रण पातळसुद्धा झालंय. असंच मिश्रण असावं. यापुढे बेसन जास्त भाजायचं नाही, नाहीतर करपलं जाईल. आता आपण यामध्ये घालणार आहोत एक कप बारीक रवा. रवा अगदी बारीक झिरो नंबरचा जो असतो तो वापरायचा, म्हणजे लाडू चवीला अप्रतिम होतात, व्यवस्थित बांधता येतात आणि लाडू करकरीत लागत नाही. आता बेसन छान आपण तुपामध्ये भाजलेलं आहे, हे अगदी गरम आहे, त्यामध्ये आपण एक कप रवा घातलाय. आता हा रवा सुद्धा सतत मिक्स करत मंद आचेवर नऊ ते दहा मिनिटं किंवा छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. लाडू करताना आपल्याला फक्त सर्व साहित्य व्यवस्थित भाजून घेणं गरजेचं आहे, म्हणजे लाडू परफेक्ट होतात. रवा भाजत असताना यामध्ये काही ड्रायफ्रुट्सचे काप घालायचे. इथे मी काजू बदामचे लहान लहान काप करून घेतलेले आहे. ड्रायफ्रुट्स घालणं अगदी ऑप्शनल आहे, नको असल्यास नाही घातले तरीही चालेल. तर दिलेले सर्व साहित्याचे प्रमाण अगदी अचूक आहे. अर्धा कप तूप, एक कप बेसन आणि एक कप रवा. आता आपण हे छान भाजून घेणार आहोत. रवा सुद्धा मी मंद आचेवर मस्त भाजून घेते. नऊ ते दहा मिनिटं लागतात.
इथे पाहू शकतात एक नऊ ते दहा मिनिटं रवा मी छान भाजून घेतला. सुरुवातीला आपण रवा घातला तेव्हा हे मिश्रण खूप कोरडं वाटत होतं, पण आता हलकंसं तूप सुटल्यामुळे मॉइश्चर आहे असं वाटतंय. नऊ दहा मिनिटांनंतर रवा छान शिजलाय. आता मी गॅस बंद केलेला आहे. गॅस बंद केल्यानंतर यामध्ये पाव चमचा वेलची पूड घालायची. वेलची पूड घातल्याने या लाडूंची चव अप्रतिम अशी लागते. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. वेलची पूड घालून सुद्धा छान एकजीव केलं. गॅस बंद केलेला आहे. हे मिश्रण दोन ते तीन मिनिटं आपल्याला गार करून घ्यायचे, कारण आपल्याला यामध्ये पिठी साखर घालायची आहे. तर एक दोन तीन मिनिटं आपण याला गार करून घेऊया. मिश्रण आपलं दोन तीन मिनिटं कढईमध्ये गार होतंय, गॅस बंद आहे तोपर्यंत मी मिक्सरला साखर बारीक करून घेतली, पिठी साखर तयार केली. ज्या कपने आपण बेसन आणि रवा मोजला त्याच कपने एक कप आपल्याला पिठी साखर घ्यायची आहे. पिठी साखर खूप दाबून भरायची नाही किंवा खूप शीग लावून भरायची नाही, बरोबर एक कप पिठी साखर घ्यायची म्हणजे परफेक्ट गोडी येते लाडवांना. पिठी साखर तयार झाली. रवा बेसनाचं जे मिश्रण आपण भाजून ठेवलंय तीन चार मिनिटं गार झालं, हलकं गरमच असायला हवं तेव्हाच पिठी साखर घालायची. अगदी गॅस बंद केल्या केल्या पिठी साखर घातली तर काय होईल, पिठी साखरेला खूप पाणी सुटेल आणि लाडू बिघडण्याची शक्यता असते. म्हणून एक दोन तीन मिनिटं हे थोडंसं गार होऊ द्यायचं. हलक्या गरममध्ये पिठी साखर घालायची म्हणजे पिठी साखर व्यवस्थित मिक्स होते आणि छान मिश्रण तयार होतं. संपूर्ण एक कप पिठी साखर आपल्याला घालायची आहे. सुरुवातीला अर्धी घातली, व्यवस्थित मिक्स केलं आणि त्यानंतर उरलेली. या स्टेजला तुम्ही हवं तर पिठी साखर चाळून घालू शकतात, कारण छोटे छोटे पिठी साखरेचे जे खडे आहे मग ते राहणार नाही. माझ्या मिश्रणामध्ये सुद्धा थोडेसे पिठी साखरेचे खडे होते, ते मी हाताने व्यवस्थित मिक्स करून घेतले. छान असं मिश्रण मिक्स करून घेतलेलं आहे. आता लाडू वळायला गेलो तर लाडू तर वळला जातो, पण थोडासा असा भुसभुशीत आहे असं वाटतं, म्हणून बाइंडिंग येण्यासाठी आपण यामध्ये थोडंसं तूप घालणार आहोत. आपण सुरुवातीला जे एक चमचा तूप उरवलं होतं ते कढल्यामध्ये काढायचं. अजून एक टेबलस्पून साजूक तूप मी यामध्ये घातलंय. आता हे आपण व्यवस्थित गरम करून घेऊ किंवा फक्त याला थोडासा चटका द्यायचा वितळेल असं. साजूक तूप गरम केलंय, आता यामध्ये थोडंसं साजूक तूप घालायचंय. अगदी दोन तीन चमचेच लागतं आणि परफेक्ट बाइंडिंग या मिश्रणाला येते आणि छान लाडू वळले जातात. दोन टेबलस्पून मी वितळलेलं साजूक तूप यामध्ये घातलं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. हे लाडू अगदी मस्त होतात, अजिबात तुपकट होत नाही किंवा खूप भुसभुशीत होत नाही, परफेक्ट बाइंडिंग येतं आणि महिनाभर सुद्धा हे लाडू छान टिकतात. तीन टीस्पून म्हणजे तीन टेबलस्पून मी इथे साजूक तूप घातलं वितळलेलं नंतर आणि ते व्यवस्थित मिक्स केलं, बाइंडिंग आलंय. आता लाडू वळून घेऊया. खूप मिश्रण तुपकट करायचं नाही, फक्त दोन तीन चमचे एक्स्ट्रा साजूक तूप आपल्याला शेवटी घालावं लागतं आणि अगदी सुंदर गोल गरगरीत सुबक असा लाडू वळला जातोय. व्हिडिओ दाखवते या पद्धतीने लाडू वळून घ्यायचे. अगदी हलक्या हाताने वळायचे, जास्त दाबून वगैरे वळायचं नाही. लाडू वळला की हातावर असा खेळवायचा म्हणजे एकसारखी चकाकी येते.
सगळेच लाडू या पद्धतीने तयार करून घेते. लाडू करत असताना हवं तर बेदाणा किंवा बदामाचे काप किंवा पिस्त्याचे काप तुम्ही लावू शकता. व्यवस्थित असा हलक्या हलक्या हाताने लाडू करायचा आणि नंतर शेवटी हातावर खेळवायचा. खेळवल्याने काय होतं, आपल्या हाताच्या हीटमुळे तूप छान असं वरती चकाकी येते आणि लाडूसुद्धा एकसारखा होतो. इतक्या मिश्रणामध्ये अकरा लाडू तयार होतात आणि एक छोटासा सुद्धा होतो. मस्त असा आपला गुरुपौर्णिमेला आपल्या गुरूंच्या नैवेद्यासाठी तुम्ही हे बेसन रवा लाडू करू शकतात. एक लाडू हा छोटासा झालाय, तुम्हाला फोडून सुद्धा दाखवते. वयोवृद्ध आजीबाबांपासून लहान मुलांपर्यंत सगळेच खाऊ शकतात, इतके अप्रतिम हे लाडू झालेले आहे. खाताना टाळाला चिकटत नाही, अजिबात तुपकट वाटत नाही, कडक होत नाही, अगदी मस्त असे हे लाडू झालेले आहे. अप्रतिम असे सुंदर सुबक गोल गरगरीत दिसताय. तुम्ही सुद्धा करून पहा हे लाडू. तुम्हाला कशी वाटते ही रेसिपी मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. परत भेटते अशाच एक छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत.